ते जय भवानी कुंभारखाणीच्या या संघाकडून चढाईसाठी असणार आहे तो जर्सी क्रमांक 10 रोहित शेतप. स्वराज बांबाडे समालोचन कक्षाच्या बाजूचा कोपरा आणि विरुद्ध कोपरा बरोबर बंटी
दिसतंय काय ते खाली बस.
पोटा.
दिसतंय त्याला पाठीमागून.
रोहित मात्र परत येतोय आणि आता मात्र चढाईसाठी असणार आहे मास्टर माइंड आंबतखोल एक्सप्रेस संबोधला जाणारा आर्यन फोटक. आर पारच्या लढाईमध्ये मित्रांनो अनेक वेळेला गुण घेण्याची कला जो आपल्या बाजूने करतो तोच तेज तर्रार चढाईनं सर्वांची मनं जिंकण्याचं काम करणारा असा हा आर्यन पोटक. जबरदस्त चढाई, सुरुवातीपासूनच चित्र पाहतो. एक महामुकाबल्याचं ग्रँड फिनालेचं हे जबरदस्त पहिलं सत्र या ठिकाणी संपन्न होताना दरम्यान दोन्ही संघांना श्री गणेशा करायचंय. चढाईसाठी असणार आहे तो तुळशीदास शिर्के. कालचं संपूर्ण सत्र आपल्या नावावरती कोरलं, आज सुद्धा खऱ्या अर्थानं या ठिकाणी फायनल मध्ये जाण्यासाठी आणि वाघावरती पकड होतीये मित्रांनो. सूरज एक चमचमता सितार आहे, ज्यानं ओळखलेलं आहे की जो गुणांकन वाढवण्यामध्ये माहीर आहे अशा या अवलिया कबड्डी क्षेत्रातल्या कलावंताला मात्र माघारी पाठवलं जाते, मैदानाच्या बाहेर बसवलं जाते. आणि आता मात्र मिथिलेश. बऱ्याच वेळेला मित्रांनो या कबड्डी क्षेत्रातला जादूगार ज्याला संबोधलं जातं, ज्या वेळेला गुण वाढवायचे असेल त्या वेळेला खऱ्या अर्थानं ज्याचा वापर केला जातो असा हा मिथिलेश. कधी हलक्या हातानं गुण घ्यायचं, कधी बोनस घ्यायचा आणि कधी छलांग मारून आपला पल्ला पार करायचा. मिथिलेश कडून 0-2 अशी सावध सुरुवात. जर्सी क्रमांक 5 ओमकार कदम. मित्रांनो ज्या वेळेला खरंच गरज असते ना ती गरज पूर्ण करण्याचं काम केलं जातं, ज्याचं फुटवर्क सतेज आहे. चांगल्या पद्धतीची चढाई आणि या वेळेला मात्र पकड केली जाते आणि पुश केलं जात आहे. परतीचा सर्व प्रवास बंद केला जातोय, दमखम दाखवलं जाते, पॉवर दाखवली जाते आणि 0-3 अशी दमदार सुरुवात केली जाते. तुळशीदास मैदानाच्या बाहेर असताना आपलं वातावरण केलं जातंय. यश टपरे चॅलेंज करतोय या ठिकाणी. यशला टिपल्याचा दावा जर्सी क्रमांक 7 मिथिलेश कडून येतोय. एक गुण पुन्हा एकदा वाढला जातोय तो केदारनाथ आंबतखोल संघाकडे. आता मात्र केतन शिंदे चढाईसाठी असणारे छोटा पॅक धडा पडा धमाका. या ठिकाणी मात्र कद छोटा आहे पण ज्याची उंची खरंच या खेळासाठी आवश्यक निर्माण करतो. 77 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू आहे तो जय भवानी कुंभारखाणीकडून. या ठिकाणी टच केल्याचा दावा सक्सेस होतोय आणि आपल्या संघासाठी बहुमूल्य गुण जोडतोय. 1-4. एक म्हटलं तर विजयाचा मार्ग नाही, 4 म्हटलं तर एका संघाची हार. मित्रांनो ही होते ग्रँड फिनाले मध्ये सर्वात मोठी सुरुवात. आक्रमण जोरदार केलं जाते. टच केल्याचा दावा या ठिकाणी सक्सेस होतो का पाहायचं. वादे कसमे केले जातात, मात्र सर्वोच्च न्यायालय तयार असणार आहे आपली निर्णय क्षमता कळवण्यासाठी.
एक जबरदस्त खेळ, एक पाऊल दूर आहे दोन्ही संघ चमचमत्या ट्रॉफीवरती नाव कोरण्यासाठी. आणि मित्रांनो, केतन शिंदेवरती हा प्रहार यशस्वी होतोय. ज्या खेळाडून प्रभावित केले या ठिकाणी निश्चितच एक उत्तम दर्जाचा खेळाडू, ज्याची उंची मित्रांनो पाहिली ना की निश्चितच गुण घेण्याची कला जो वेगळ्या पद्धतीने अवगत करतो. स्वराजच्या बाजूने, मिथिलेशच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जात आहे. मात्र पहिल्यांदाच दाखवून दिलं सूरज घाणेकरनं की निश्चितच मी सुद्धा चमचमता तारा आहे, एक चमचमता सितारा आहे, ज्याच्या जोरावरती निश्चितच पहिल्या चढाईमधून बोनस गुण मात्र संपादन करतोय तो या ठिकाणी तुळशीदास शिर्के. सुपर टॅकलची परिस्थिती, एका बाजूला चैतन्य, दुसऱ्या बाजूला रोहित. सुपरहिट कामगिरी करण्यासाठी आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आक्रमण जोरदार केले जाते ते मिथिलेश कडून. जोरदार या ठिकाणी ज्याच्या जोरावरती निश्चितच आक्रमण जोरदार चढवण्याचं काम केलं जाते आणि निश्चित या ठिकाणी मात्र गुण न घेता परत जावं लागतंय ते मिथिलेश गावडे यांना. चढाईसाठी असणारे तो जर्सी क्रमांक 23 तुळशीदास शिर्के. एकट्यानं विजय संपादन करायचं असेल तर मोठी खेळी करायची असेल, मोठ्या नावाची मोठी चर्चा सर्वच नाक्या नाक्यात होत असते. मग आपण या ठिकाणी म्हणतो असुर्ड्याच्या नाक्यामध्ये उद्या चर्चा होण्यासाठी मोठं नाव मित्रांनो करावं लागतं आणि या ठिकाणी मात्र गुण न घेता पुन्हा एकदा आपल्या संघामध्ये दाखल. आर्यन फुटक चढाईसाठी आर पारची लढाई, पहिलं सत्र 2-5 असा फरक असताना आपण पाहतोय आर्यन फुटकची ही चढाई. आदरणीय कृष्णा फुटक यांचा हा सुपुत्र अधिक तेज तर्रार चढाई मित्रांनो पाहावयास मिळते. हातांचा योग्य उपयोग, पावलांचा योग्य उपयोग आणि या वेळेला मात्र प्रत्येक डिफेंडरला चूक करायला भाग पाडणारा असा हा आर्यन मात्र या ठिकाणी सुरेख चढाई करून पुन्हा एकदा आपल्या मैदानात दाखल होतोय. संपूर्ण मैदान स्तब्ध होतोय मित्रांनो. एक जबरदस्त सामना, अनेक वर्षाची परंपरा जपणार हे मैदान आहे. अर्थात श्री हनुमान सेवा मंडळ कला क्रीडा शैक्षणिक या संपूर्ण बाबी जोपासणार हे मंडळ अविरतपणे कार्यक्रमाची एक विविध कार्यक्रमाचं सुंदर आयोजन ज्यांच्याकडून केलं जातं आणि त्यांच्याच आयोजनामधला हा कबड्डीचा रणसंग्राम संपन्न होत असताना एक दर्जेदार महामुकाबला जय भवानी वर्सेस केदारनाथ आंबतखोल 2-5. थर्ड रेडचा बाजार करो या मरोची स्थिती निर्माण होते मित्रांनो. आपली सुटका करणं गरजेचं आहे. अनेक ओ हो हो कल्टी मारतो, पलटी मारतो, आपल्या संघामध्ये दाखल होतोय आणि निश्चितच एक गुण केदारनाथ आंबतखोल संघासाठी जोडला जातोय.
श्वास रोखून धरणारा सामना. पुन्हा एकदा back to back do or डायचं दर्शन. जर्सी क्रमांक 23 आपण पाहतोय तुळशीदास शिर्के चढाईसाठी असणारे. स्वराज बांबाडेच्या बाजूने जोरदार आक्रमण केले जातं, मध्यरक्षकाला चढवण्याचं काम केलं जातं आणि मित्रांनो, या ठिकाणी बंटी फुटकचा अडसर निश्चितच ब्लॉक केलं जातंय. परतीचा सर्व प्रवास बंद केला जातोय तो तुळशीदास शिर्के याचा. शेवटचा एक गडी दमखम दाखवण्यासाठी तयार आहे तो रोहित. ऑल आउट दिलं जात आहे पहिल्या सत्रामध्ये. लगभग या दुसऱ्या सत्राची, या ग्रँड फिनालेची मजा येते सर्वांना. लय भारी, जाम भारी, भारी भारी. अशा या परिस्थितीमध्ये बोनस कंप्लीट करून पुन्हा एकदा आपल्या मैदानात दाखल होतोय तो तुळशीदास शिर्के. रेड मशीन ज्याला संबोधलं जातं, जर्सी क्रमांक 11 या ठिकाणी आर्यन बुटक चढाईसाठी आहे, ज्याची उंची मित्रांनो पाहिली तर खूप कमी आहे. कबड्डीसाठी चांगला सराव, कसून सराव करून निश्चितच एक उपयुक्त खेळी आपल्या संघासाठी कायम करण्याचा जो धाडस करत असतो तोच आर्यन. या वेळेला मात्र क्षेत्ररक्षण लाजवाब आहे. सुरेख क्षेत्ररक्षण, एक चांगल्या पद्धतीचं सजवलेलं क्षेत्ररक्षण, गुण घेण्याला संधी नाहीये. आणि पुन्हा एकदा तुळशीदास आपण पाहतोय एक कोपरा लावून धरतोय तो या ठिकाणी स्वराज आणि मिथिलेश, विरुद्ध कोपरा बरोबर बंटी आणि राज आणि मध्यरक्षकासाठी आबा आणि सूरज घाणेकर. अप्रतिम. ओ हो हो, या वेळेला पुन्हा एकदा कमाल होते का पाहायचंय. 3 गुणांची कमाई, सुपर रेडचं दर्शन आणि खेळामध्ये पुन्हा एकदा वापसी होतीये. खेळामध्ये पुन्हा एकदा बदल होतोय. आपल्या बाजूने पलटवार दिला जातोय. 6-4 अशी परिस्थिती. लगभग चांगला कॅच झाला होता, थोडासा सपोर्ट उशिरा आला आणि त्याच्यामुळे हा मात्र या ठिकाणी फरक दिसून येतोय. 4 गुणांचं अंतर अजूनही मिथिलेश गावडे चढाईसाठी आहे. आबा मैदानाच्या बाहेर, त्यानंतर स्वराज मैदानाच्या बाहेर आणि सूरज मैदानाच्या बाहेर असताना तुळशीदासची खेळी मात्र कशा प्रकारे होती आपण पाहतोय. एक ऑल आउट दिलेला आहे तो केदारनाथ आंबतखोल या संघानं जय भवानी कुंभारखाणीला. आता मात्र जोरदार आक्रमण स्वराज वरती चढवलं जात आहे आणि जोरदार आक्रमणाच्या जोरावरती सक्सेस होतोय तो तुळशीदास शिर्के. 7-10 अशी परिस्थिती. पहिलं सत्र कमालीचं, थर्ड रेडचा बाजार, do or die, करो या मरोची स्थिती निर्माण होते. कर नाहीतर मैदानाच्या बाहेरचा रस्ता धर. ही मात्र स्वतःला सिद्ध करण्याची एक वेगळी पद्धत. पुन्हा एकदा आक्रमण वाढवलं जाते ते आर्यन फुटककडून. आहा हा, या वेळेला मात्र चैतन्याचा हा कॅच पाहण्यासारखा आहे. डबल थाई होल्ड, दोन्ही पाय एकत्र धरल्यामुळे थोडासा अडचण निर्माण होते या ठिकाणी. निश्चितच गुण मिळतोय तो जय भवानी कुंभारखाणी संघाला. 8-10. आता मात्र चित्र पलटी होत आहे. पकडण्याची कला थोडीशी वेगळी प्रकारची दर्शवली जाते मिथिलेश कडून आणि या ठिकाणी निश्चितच.
तुळशीदास शिर्केकडून पलटवार दिला जातोय. 9-10, केवळ एका गुणांचं अंतर. छोटा राज काय करणार बघूया. या खेळामध्ये जर बदल घडवून आणायचा असेल, या खेळामध्ये ना निश्चितच आमूलाग्र बदल घडवायचा असेल तर राजनं उत्तम प्रकारची खेळी करणं गरजेचं आहे. राज खापरे उद्या म्हटलं पाहिजे बापरे आज तो छोटा राज खापरे, पण या ठिकाणी कमाल करणं गरजेचं असतं मित्रांनो. या कबड्डी खेळामध्ये जर आपलं अस्तित्व दाखवायचं असेल, एक मोठं नाव कमवायचं असेल तर हीच एक संधी. हो हो हो, संपूर्ण संघ गारद करायचा होता, पण पुन्हा एकदा पराक्रम केला जातोय जय भवानी कुंभारखाणी या संघाकडून. 9-10 अशी परिस्थिती. आता मात्र परिस्थिती बदलली जाते हा मुकाबल्याचं. आणि पहिली चढाई पुन्हा एकदा सेकंड सत्रामध्ये आपण या ठिकाणी पाहतोय. केवळ 2 गुणांचं अंतर असताना खूप मोठा फरक आपण पाहिलेला आहे. पहिल्या सत्रामध्ये कमालीचा खेळ या ठिकाणी ओंकार चव्हाणची जबरदस्त खेळी. आर्यनला पुन्हा एकदा पकड होते. 10-13 अशी परिस्थिती निर्माण होते. एका बाजूला पाहतोय आपण सुशील दादा गुजर असतील, सचिनजी पुटक असतील, आदरणीय बांबाडे सर असतील, राऊत सर असतील, दिनेश बाई असतील, संपूर्ण आंबतखोल वासियांचं उत्तम मार्गदर्शन लाभलेलं केदारनाथ आंबतखोलचा हा दमदार संघ. विरुद्ध बाजूला आदरणीय उमेश दादा सुर्वे असतील, सुजितराव असतील, त्याचप्रमाणे आज तुळशीचा बंधू सुद्धा उपस्थित आहे. या सर्वांचंच कौतुक केलं जात आहे. आमचे मित्र सुनील गांगरकर असतील, या सर्वांचं कमाल. 10-13, खूप मोठं अंतर तयार नाहीये, पण निश्चितच रंजक सामना होतोय. सर्वांचं 100% मनोरंजन करण्याच्या इराद्याने या ठिकाणी दोन्ही संघ अतिशय तुंबळ झुंज देताना समान ताकदीचे दोन्ही संघ आहेत. मिथिलेश, हो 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 हो, हा मात्र एक जबरदस्त डोक्यानं आपली चढाई पूर्ण करत असतो. पावलांचा समन्वय सतेज असतो. 11-13, 13 म्हटलं तर तुळशीदासचा सहारा, 11 म्हटलं तर मित्रांनो बळीचा बकरा. या ठिकाणी जर पकड झाली तर मात्र पुन्हा एकदा दमखम दाखवू शकतो, पण सरतरचा खेळ आहे मित्रांनो. तुळशीदास सक्सेस होतोय, प्रत्येक चढाईमध्ये आपली निश्चितच ऊर्जा खर्चित करतोय. या खेळामध्ये एक वेगळा बदल घडवण्याचं कारण प्रत्येक वेळेला एक तेज तर्रार चढाईनं गुण घेण्याची कला अर्जित करणारा पूर्ण संपादन करतोय, आपल्या बाजूने एक गुण जोडतोय. मिथिलेश चैतन्यच्या बाजूने आक्रमण केले जाते. मध्यरक्षक केतन आणि रोहितला मात्र या ठिकाणी निश्चितच प्रभावित करतोय पकडण्यासाठी. कोणत्याही खेळाडूला धाडस मात्र होत नाहीये. पुन्हा एकदा तेज दराने आक्रमण केलं जाते. एक आक्रमणाच्या जोरावरती पुन्हा एकदा गुण घेण्यासाठी तयार असणारा मिथिलेश कंप्लीट करतोय तो बोनस खात्रीशीर राहतोय मित्रांनो. एक गुणांचं अंतर पुन्हा एकदा कमी होतंय, केवळ 2 गुणांचं लीड.
शेवटच्या क्षणापर्यंत सांगतो मित्रांनो, हे दोन्ही संघ शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमधले टॉपर संघ आहे. सामना शेवटच्या क्षणापर्यंत श्वास रोखून धरणारा होणार आणि ही मात्र टोकाची भूमिका घेणार, अर्थात पावलांच्या साह्यानं गडी टिपण्याची एक वेगळीच कला या ठिकाणी निर्माण करतोय तो तुळशीदास. आता मात्र मिथिलेश चढाईसाठी 15-12 अशी परिस्थिती असताना संपूर्ण या ठिकाणी कबड्डी शौकीनांचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. चैतन्याची ही चूक असणार आहे. एक गुण मात्र केदारनाथ आंबतखोल या संघाकडे जोडला जातोय. चढ उतारांचा खेळ यामध्ये संघ सावरण्यासाठी येतोय, संघाला आकार देण्यासाठी येतोय, संघाचं लीड वाढवण्यासाठी येतोय, संघाची निश्चितच गुणांकन वाढवण्याचा ज्याचा इरादा स्पष्ट या ठिकाणी दिसून येतोय तोच मात्र तुळशीदास. अंतर खूप नाहीये, केवळ एक चढाई या संपूर्ण खेळाचं चित्र महामुकाबल्याच्या चमचमत्या ट्रॉफीवरती विजेता पदकावरती आपलं नाव कोरण्यासाठी सज्ज असणारे दोन्ही संघ मित्रांनो मातब्बर आहे. मिथिलेश मात्र हळूहळू आपल्या संघाला एक वेगळा आकार देण्याचं काम करतोय. दरम्यान पुन्हा एकदा एक उत्तम दर्जाची चढाई करावी लागणार ती मिथिलेश याला. आता मात्र ओमकार कदम याच्यावरती आक्रमण केले जाते. मध्यरक्षक केतन शिंदेला चकवण्याचं काम केलं जाते. पुन्हा एकदा तेज तर्रार चढाई करण्यासाठी तयार असणारे तो जर्सी क्रमांक 7 मिथिलेश गावडे सुरक्षित परत जातो, बोनस कंप्लीट करतोय. आता मात्र विजयाचं अंतर कमी करतोय. 15 म्हटलं तर निश्चित विजयाचं हे तारू बंदराला लावण्यासाठी आवश्यक असणारी कामगिरी करणार तो तुळशीदास. 14 म्हटलं तर विजयाचा सौदा करायला तयार नाहीये तो केदारनाथ आंबतखोलचा संघ. झुंज देतोय, एक शर्तीची झुंज, निखराची झुंज देताना शेवटच्या श्वासापर्यंत मित्रांनो सामना पाहत राहावं. उत्कंठावर्धक सामना, रोमहर्षक सामना, एक कडवी झुंज दोन्ही संघादरम्यान. एक गुण पुन्हा एकदा तुळशीदास हासिल करतोय. सामन्याचं समीकरण आपल्या बाजूने वळवण्यासाठी पुन्हा एकदा संपूर्ण सामन्याची एक गोळाबेरीज जर आपण केली तर निश्चितच मिथिलेश गुण जमवतोय. विरुद्ध बाजूला आपण पाहिलं तर तुळशीदास सुद्धा सफाईपूर्वक गुण या ठिकाणी जमा करतोय आणि निश्चितच उत्तम दर्जाचा पुन्हा एकदा ओंकार कदमला आपल्या जाळ्यात पकडतोय. एक मोठी मछली फसली जाते, एक मोठा मासा गळाला लागतोय. 15-16, 16 म्हटलं तर विजयाचा सोहळा, 15 म्हटलं तर आपलं तारू बंदराला लावण्याची एक योग्य वेळ आहे. जर जखडला गेला सामना संपण्यासाठी मित्रांनो 5 मिनिटाचा कालावधी. तुम्ही आम्ही सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवू एक उत्तम दर्जाचा खेळ पाहण्यासाठी. ओ हो हो, ही मात्र कमाल.
सुपर रेडचं दर्शन या ठिकाणी तुळशीदास शिर्के. मिथिलेश, आपण पाहिलं थोडासा आळसपूर्ण टॅकल झाला. खरं म्हटलं तर कॅच व्हायला हरकत नव्हती, पण थोडासा उशीर झाला. तुळशीदास मात्र लांबच लांब हाताने आपलं काम पूर्ण करतोय. आणि पुन्हा एकदा मिथिलेश गावडे. चैतन्य मैदानात दाखल झाल्यानंतर निश्चितच कोपरा रक्षक म्हणून एक ताकद वाढली जाते. आणि आता मात्र मिथिलेश पुन्हा एकदा आक्रमण केलं जात आहे मित्रांनो, जोरदार, आणि स्वतःचा बॅलन्स कमावतोय, मैदानाच्या बाहेर जातोय. 4 मिनिटं आणि 13 सेकंदाचा कालावधी. एका बाजूला आबा, दुसऱ्या बाजूला सूरज. ओ हो हो, आबा आबा, या ठिकाणी आबाचा जबरदस्त प्रयोग स्ट्रगल केलं जातं मित्रांनो शेवटपर्यंत. या ठिकाणी आपण पाहतो एका बाजूला आर्यन, दुसऱ्या बाजूला आबा आणि तिसऱ्या बाजूला सूरज घाणेकर. या ठिकाणी खेमा खुश होतो आंबतखोल संघाचा. आबाचा हा मात्र जबरदस्त टॅकल मध्ये सिंहाचा वाटा. चैतन्याच्या बाजूला जोरदार आक्रमण. आता मात्र आर्यन फुटात आर या पारच्या लढाईमध्ये मित्रांनो सक्सेस होतो. बोनस प्लस पॉईंट, 2 गुणांची कमाई. केतन मैदानाच्या बाहेर जाताना आता मात्र या ठिकाणी बदल होतोय. 19-20, 3 मिनिट आणि 11 सेकंदाचा कालावधी. भविष्यवाणी अशी आहे की जो संघ उत्तम कामगिरी करणार मित्रांनो, शेवटच्या क्षणापर्यंत हा सामना जाणार. 3 मिनिटाचा कालावधी निर्णायक सत्रामधला बाकी असताना सूरज विरुद्ध बाजूला स्वराज आणि आमच्या कोपऱ्यामध्ये सूरज घाणेकर. हो हो हो, ओंकारची जबरदस्त खेळी आहे. जर्सी क्रमांक 5 पुन्हा एकदा आपल्या संघामध्ये दाखल होतोय. सूरज घाणेकर चढाईसाठी 2 मिनिटं आणि 41 सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना कोणी मनामध्ये असं गणित बांधलं नव्हतं की निश्चितच शेवटचा सामना इतका दर्जेदार होऊ शकतो. म्हणून म्हणतो 50 वर्षाची परंपरा सांगणारा इतिहास या मैदानावर लिहिला जातो मैदानावर, आणि म्हणून ही परंपरा उज्ज्वल आहे. पुन्हा एकदा सूरज घाणेकर चढाईसाठी आहे. एक शांत आणि संयमी चढाई करून आपल्या मैदानात दाखल होत असताना सूरज घाणेकर. टाइम आउट बाजूला उमेश दादा असतील, सुजितराव असतील, आज सुनील दादा गांगरकर आहेत, तुळशीचा हा बंधू सुद्धा उपस्थित आहे आणि ओमकार कदम चढाईसाठी असणार आहे. मित्रांनो 19-20, 1 गुणाचं अंतर. ओमकारची खेळी जबरदस्त होते का पाहायचंय. याच ओमकारने बराच वेळेला एक उत्तम दर्जाची चढाई करून आपल्या संघाला आकार देण्याचं काम केलंय. हो हो हो, या ठिकाणी मात्र बाहेर फेकला जातोय सूरज, मात्र आपला दमखम दाखवतोय. स्कोर होतोय इक्वल, 20-20 गुणांनी बरोबरी. जरा टाळ्या वाजवूया, जिगरबाजांचा खेळ मित्रांनो सुरू होतोय.
आतापर्यंत वाटलं नव्हतं हे चित्र एवढ्या पद्धतीनं बदलू शकतं, मात्र हे कबड्डीसाठी शक्य होतंय. आता मात्र आर्यन या ठिकाणी आपण पाहतोय चार गडी मैदानात असताना चैतन्य ओमकार आणि विरुद्ध बाजूला यश जांभरे आणि रोहित शीतल. महत्वाचा मोहरा मैदानाच्या बाहेर आहे तो तुळशीदास. 1 मिनिट आणि 17 सेकंदाचा कालावधी. रोहित पुन्हा एकदा रेड व्हॅलिड करतोय, आपल्या मैदानात दाखल होत असताना आर्यन बोटक चढाईसाठी आहे. थर्ड रेडचा बदल निर्णायक चढाई असणार आहे मित्रांनो. या चढाईमध्ये गुण अर्जित करणं गरजेचं असणार आहे आणि तशीच चालाक पूर्ण चढाई करणं गरजेचं आहे. ते आर्यन याला उत्तम दर्जाची चढाई आपण निश्चितच या ठिकाणी आर्यनची ही चढाई सक्सेस होते का पाहायचं आणि याला पकड होते. एक गुण पुन्हा एकदा मिळतोय तो जय भवानी कुंभारखाणी संघाला. महत्वपूर्ण क्षणी आर्यन दबोचला जातोय, पकडला जातोय आणि आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो तुळशीदास. शेवटचे काही क्षण या ठिकाणी बाकी आहे आणि मित्रांनो, आपण पाहतोय तुळशीदासची ही चढाई. 20-21, एक गुणांचं अंतर, चढ उतारांचा खेळ या श्री हनुमान सेवा मंडळ नांदगाव गोसाईवाडीच्या या प्रांगणावरती संपन्न होत असताना या ठिकाणी तुळशीदास मात्र आपली चढाई पूर्ण करून सुरक्षित आपल्या मैदानात दाखल होत असताना ठाणेकर शेवटचा श्वास, आशेचा किरण आणि निश्चितच एक चांगल्या प्रकारची चढाई पूर्ण करावी लागणार ती सूरज घाणेकर याला. मित्रांनो, अप्रतिम पद्धतीची चढाई आणि या ठिकाणी मात्र सूरज एका गुणानं निश्चितच विजयी संपादन केला जातोय तो जय भवानी कुंभारखाणी या संघाकडून.